सामूहिक अत्याचाराच्या घटनेनं पुणे जिल्हा हादरलाय. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील पारगाव कारखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील दोन अल्पवयीन मावस बहिणींवर चार जणांनी मिळून सामूहिक बलात्कार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सदर आरोपींनी मुलींवर अत्याचार केल्याचा व्हिडिओ काढून तो व्हिडिओ दुसऱ्याला दिला व त्यांनी तो व्हिडिओ त्यातील एका अल्पवयीन मुलीच्या आईला दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय. या प्रकरणी दोन अल्पवयीन मुलांसह एकूण पाच जणांवर पारगाव कारखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद पीडित मुलीच्या आईनं पारगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका गावात दोन अल्पवयीन सख्या मावस बहिणी घरात एकटे असताना अवधूत राजू पंचरास, कुणाल कैलास बोराडे दोन अल्पवयीन मुलं यांनी घरात घुसून दरवाजाला आतून कडी लावून जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केला आहे. तसेच सदर आरोपींना आरोपींनी मुलींवर केलेल्या अत्याचाराचे व्हिडिओ तयार करून तो महेश सुभाष तांबे याला दिला होता. त्यानंतर महेश तांबे याने तो व्हिडिओ त्यातील एका मुलीच्या आईला दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्यानं त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी यातील काही संशयितांना ताब्यात घेतलंय. पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे व पारगाव पोलीस करत आहेत. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.